आदर्श बालविकास मंदिर नामपूर शाळेत आषाढी वारीचा रंगतदार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्मिणी आणि वारकऱ्यांच्या वेशभूषेत सजून टाळ मृदुंगाच्या गजरात आणि जय हरी विठ्ठलाच्या गजरात भव्य दिंडी काढली. भगवा ध्वज खांद्यावर घेऊन मुलांनी संपूर्ण परिसर हा भक्तिमय केला होता, तर सोहळ्याची सुरुवात पांडुरंगाच्या आरतीनं करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे मुख्याध्यापक सावकार सर आणि अभिनव शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत पगार सर यांनी पालखीचे पूजन केले. दिंडीचा समारोप नामपूर येथील विठ्ठल मंदिरात दर्शन घेऊन करण्यात आला. यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी स्वतः हजेरी लावत चिमुकल्यांच्या वारीत सामील होत त्यांचे कौतुक केले आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रखर न्यूजसाठी नामपूरहून प्रशांत पगार.
सुंदर त्वचेसाठी, सुंदर आरोग्य ठेवण्यासाठी, तुमच्या स्किन केअरसाठी हवं असलेलं सुरक्षित आणि विश्वसनीय प्रॉडक्ट सिटाफिल आता उपलब्ध आहे वेलनेस फॉर एव्हर मेडिकल, सटाणा इथे. ड्राय स्किन, सेन्सिटिव्ह स्किन किंवा नॉर्मल स्किन, सिटाफिलचा योग्य क्लिन्झिंग फॉर्म्युला तुमच्या त्वचेला देतो नैसर्गिक सुंदरता आणि आवश्यक हायड्रेशन. मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकासाठी सुरक्षित सिटाफिल त्वचेची योग्य काळजी घेण्यासाठी प्रसिद्ध. आमच्याकडे सिटाफिल क्लिन्झर्स, मॉइश्चरायझर्स, सनस्क्रीन्स आणि इतर अनेक प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत, तेही विशेष सवलतींसह. आपली स्किन केअर आता आपण आपल्या योग्य सोयीनुसार करूया. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या. पत्ता: वेलनेस फॉर एव्हर, कांकरिया कलश बस स्टँड जवळ, सटाणा. संपर्क: नव्वद सदुसष्ट शून्य सहा पंचावन्न त्रेपन्न आणि नव्वद सदुसष्ट शून्य सात पंचावन्न त्रेपन्न.